क्यू हा पीचा मुलगा आहे. यस हा आरचा एकुलता एक भाऊ आहे. यस हा आरचा एकुलता एक भाऊ आहे. तर पीचे आरशी नाते काय? तर पीचे आरशी नाते काय? पर्याय आहेत नवरा, भाऊ, दीर, वहिनी. नवरा, भाऊ, दीर, वहिनी. आता समजून घेऊया. क्यू हा आरचा पुतण्या आहे. पुतण्या, क्यू पुतण्या आहे म्हणजे पुल्लिंगी आला. क्यू हा आरचा पुतण्या. आता इथं लक्षात येत नाही व्यवस्थित. आरचा पुतण्या आहे याचा अर्थ क्यूला वडील असणार आहेत. वडील आहेत, आई आहेत, वडील. आता त्यांची नावं आपल्याला याच्यामध्ये लक्षात येत नाहीत, पण पाहू आपण पुढे. आरचा पुतण्या आहे. पुढे म्हणलेलं आहे क्यू हा पीचा मुलगा आहे. क्यू हा पीचा. आता इथं पी म्हणजे आईचा पण मुलगा असतो, वडिलांचा पण मुलगा असतो. क्यू हा पीचा मुलगा आहे म्हणजे इथं वडिलांचं पी असेल किंवा आईचं पी असेल हे पण लक्षात येत नाही आपल्याला. पुढच्या ओळीला पाहू. यस हा आरचा एकुलता एक भाऊ आहे. यस हा आरचा, आता इथं आर येणार आहे आपल्याला, आर चा एकुलता एक भाऊ आहे. आता इथं आरचंही आपल्याला लिंग कळत नाही. तुम्हाला पुतण्या म्हणल्यानंतर आता असं पण होतं पा, भावाचा मुलगा पुतण्या लागतो आणि एक जावचा मुलगा म्हणजे वडिलां म्हणजे नवऱ्याचा भाऊ दीराला, दीराचा मुलगा तोही पुतण्याचा लागतो. त्यामुळं आर ही आपल्याला इथं पुल्लिंग आहे का स्त्रीलिंग आहे कळत नाही. पुन्हा आपण पाहूया पीचे आरशी नाते काय? पीचे आरशी नाते काय? आता इथं आपल्याला पुन्हा बारकाईनं रचना करावी लागेल. क्यू हा आरचा पुतण्या आहे. क्यू हा आरचा, आपण इथं पुल्लिंगी धरूया आपण जरा वेळ, पुन्हा जर बदलावं लागलं तर तिथं गोल करूया. क्यू हा आरचा पुतण्या याचा अर्थ आर आणि क्यूचे वडील यांच्यामध्ये भाऊ भाऊ आहेत हे दोघे जणी. क्यू हा आरचा पुतण्या आहे, म्हणजे क्यूचे वडील आपण इथं दाखवलेले आहे. क्यू हा पीचा मुलगा आहे. आता इथं आपण वडिलांना तात्पुरतं देऊया नाव पी, पण पुढच्या ओळीला यस हा आरचा एकुलता एक भाऊ आहे, म्हणजे आरला एकच भाऊ आहे आणि त्याचं नाव काय आहे? यस. म्हणजे इथं पीला आपल्याला म्हणता येत नाही. यस हा आरचा एकुलता एक भाऊ, आरला दुसरा भाऊ नाही. यस हा आरचा एकुलता एक भाऊ आहे, याच्यावरनंही आपल्याला आर हा मुलगा आहे का मुलगी कळत नाही. मुलीचा पण एकुलता एक भाऊ असू शकतो. म्हणजे आता इथं पी हा क्यू हा कोणाचा मुलगा आहे? क्यू हा पीचा मुलगा आहे. याचा अर्थ या क्यूच्या आईचं नाव पी आहे. क्यू हा पीचा मुलगा आहे. ओके, तर आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे? पीचे आरशी नाते काय? पीचे आरशी नाते काय? मग आता पीचे आरशी नाते काय? पीच्या कोणा झाला? पीचा नवरा आर म्हणजे क्यूचा वडील हा पीचा कोण झाला? नवरा झाला. नवऱ्याचा भाऊ म्हणजे काय होईल? दीर. आहे का पर्यायामध्ये दीर? आहे. जर या ठिकाणी ही जर लेडीज असेल, जर स्त्रीलिंग असतं हे, तर काय झालं असतं? पीच्या वडिलांची ही बहीण आहे, म्हणजे काय होईल? म्हणजे क्यूच्या वडील म्हणजे या नवऱ्याची बहीण, म्हणजे नवऱ्याची बहीण काय आले असतं? नवऱ्याची बहीण ननंद. आहे का पर्यायामध्ये ननंद? नाही. म्हणजे या ठिकाणी स्त्रीलिंग नाही. म्हणजे या ठिकाणी अशी रचना समजून हे MPSC लेवलचे, पोलीस भरतीचे, सैन्य भरतीच्या लेवलचे प्रश्न आहेत. आपण हे चौथी पाचवी अगदी या वर्गाला देखील हे घेतो. ही रचना त्यांना कळली पाहिजे. अवघड तर काहीच नाही आहे याच्यामध्ये, सोपे प्रश्न आहेत. पुन्हा एकदा आपण संपूर्ण माहिती पाहूया, बरोबर आहे का पहा. क्यू हा आरचा पुतण्या, क्यू आरचा पुतण्या. आता इथं हा पुल्लिंग धरलेला आहे आपण, याचा अर्थ क्यूचे वडील आणि आर हे सख्खे भाऊ झाले. क्यू हा आरचा पुतण्या म्हणजे आरच्या भावाचा मुलगा आहे. पुढे म्हणलेला आहे क्यू हा पीचा मुलगा, क्यू हा पीचा मुलगा म्हणजे या वडिलांची बायको जी आहे तिचं नाव पी आहे आणि ती क्यूची आई आहे. ओके, नंतर म्हणलेलं आहे यस हा आरचा एकुलता एक भाऊ, आरचा एकच भाऊ आहे तो म्हणजे क्यूचा वडील, तो यस आहे. तर पीचे आरशी नाते काय? पीचे आरशी नाते काय? तर पीच्या नवऱ्याचा हा भाऊ आहे म्हणजे काय येणार आहे? दीर येणार आहे. उत्तर साधं सोपं आहे. आता इथे जर स्त्रीलिंग घेतलं असतं तर नवऱ्याची बहीण झाली असती, नवऱ्याची बहीण नणंद पर्यायामध्ये नव्हतं. चला पुढील प्रश्न घेऊया आपण.
पुढील प्रश्न लिहा. ए आणि बी हे दोघे भाऊ आहेत. ए आणि बी दोघे भाऊ आहेत. ए आणि बी दोघे भाऊ आहेत. सी आणि डी या बहिणी आहेत. ए आणि बी दोघे भाऊ आहेत. सी आणि डी या बहिणी आहेत. एचा मुलगा डीचा भाऊ आहे. एचा मुलगा डीचा भाऊ आहे. तर बीचे सी बरोबर, तर बीचे सी बरोबर असलेले नाते काय? तर बीचे सी बरोबर असलेले नाते काय? आता इथं रचना करावी लागेल. ए आणि बी दोघे जणी भाऊ आहेत, म्हणजे पुल्लिंग आहे तेव्हाच ते भाऊ येतील. ए आणि बी हे दोघे जणी भाऊ भाऊ आहेत. ए पुल्लिंग असणारे, बी पण पुल्लिंग असणारे, तेव्हा ते दोघे भाऊ आहेत. जर यातली एखादी बहीण असती तर म्हणलं असतं ए आणि बी हे बहीण भाऊ आहेत, पण इथं तसं म्हणलेलं नाही. ए व बी दोघे भाऊ आहेत. सी आणि डी बहिणी आहेत. आता इथं सी आणि डी बहिणी आहेत मान्य, परंतु सीचं आणि डीचं काय माहीत नाही आहे आपल्याला, कोणाची मुलं वगैरे काय आहेत. पुढच्या ओळीला दिलेलं बघा, एचा मुलगा डीचा भाऊ आहे. एचा मुलगा, एला मुलगा काढा, एचा मुलगा म्हणजे पुल्लिंगाला हा डीचा भाऊ आहे, म्हणजे डीचा आता इथं खाली पहा डीचा भाऊ आहे आणि मग त्याच्यावरनं सी आणि डीचं नातं करता येईल इथे, कारण पहिल्या दुसऱ्या ओळीत म्हणलं होतं सी व डी या दोघी बहिणी आहेत, म्हणजे याचा अर्थ सी डी या दोघी बहिणी झाल्या आणि एचा मुलगा हा डीचा भाऊ आहे. याच्यावरून आपल्या लक्षात येईल की सी डी आणि ए हे तिघेजणी बहीण भाऊ आहेत. एचा मुलगा हा डीचा भाऊ आहे आणि डीची सी ही बहीण आहे. याचा अर्थ एला तीन मुलं आहेत, एक मुलगा आहे आणि सी व डी या दोन बहिणी आहेत, म्हणजे दोन मुली आणि एक मुलगा एला आहे. तर आपल्याला प्रश्न विचारलाय बीचे सी बरोबर असलेले नाते काय, बीचे सी बरोबर नाते काय. मग आता इथं पर्याय पहा काय आहे ते, पर्यायावरनं जाऊ आपण पुढं. वडील, भाऊ, आजोबा, काका. वडील, भाऊ, आजोबा आणि काका.
तर बीचे सीशी नाते काय? मग आता मग याच्यावरून तुमच्या लक्षात येईल, सीची डी बहीण आहे आणि डीचा हा मुलगा आहे, म्हणजे हे तिघे जणी बहीण भावंड आहेत आणि त्यांचे वडील ए आहेत, म्हणजे वडिलांचा हा भाऊ आहे बी. मग बीचे सीशी नाते काय? मग सीच्या वडिलांचा भाऊ, आपल्या वडिलांचा भाऊ म्हटल्यानंतर काय होईल? काका. म्हणजे उत्तर काय येणार आहे? काका. हा जर प्रश्न तुम्हाला जर नुसता विचारला असता वडिलांचा भाऊ कोण लागतो, तुम्ही 100% उत्तर लगेच दिली असती. पण अशी रचना करल्यानंतर मग ते लगेच लक्षात येते का? नाही येत. मग ही रचना करता आली पाहिजे. चला पुढील प्रश्न घ्या. पुढील प्रश्न घ्या. अमन हे राधाचे वडील आहेत. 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 राधा ही मोहनची बहीण आहे. राधा ही मोहनची बहीण आहे. अमन हे राधाचे वडील आहेत. राधा ही मोहनची बहीण आहे. मोहन हे रमणचे वडील आहेत. मोहन हे रमणचे वडील आहेत. तर मोहनचे अमनशी नाते काय? तर मोहनचे अमनशी नाते काय? पर्याय आहेत जावई, वडील, मुलगा आणि भाऊ. हे चार पर्याय दिलेले आहेत. प्रश्न सोपे असतात, फक्त रचना करावी लागते. पहा, अमन हे राधाचे वडील आहेत, म्हणजे राधा ही स्त्रीलिंग आली. राधाचे वडील अमन, जे वरती अमन दाखवायला पाहिजे. वडील आहेत म्हणजे याचा अर्थ ते पुल्लिंगी आहेत. पुल्लिंगी आहेत म्हणजे याचा अर्थ ते चौकोनात दाखवायला हवेत. अमन राधाचे वडील आहेत. पहिल्या वाक्याची रचना झाली. राधा ही मोहनची बहीण आहे. राधा मोहनची बहीण, याचा अर्थ राधा आणि मोहन हे बहीण भाऊ आहेत. म्हणजे मोहन म्हणजे पुल्लिंगी आला, तो चौकोनात दाखवूया. राधा ही मोहनची बहीण आहे, म्हणजे मोहन हा राधाचा भाऊ झाला. मोहन हे रमणचे वडील आहेत.
पहा, अमन हे राधाचे वडील आहेत, राधा ही मोहनची बहीण आहे, मोहन हे रमनचे वडील आहेत. मोहन रमनचा वडील आहे, म्हणजे मोहनला मुलगा आहे रमन. या रमनचे, आता इथं आपल्याला एक राहिलं पहा, एक इथं नातं दाखवायचं राहिलं. मोहन आणि राधा यांच्यामध्ये नातं काय आहे? राधा आपल्याला त्याच्यामध्ये दिलेलं आहे, राधा ही मोहनची बहीण आहे. याचा अर्थ या दोघांमध्ये नातं काय येणार आहे? बहीण भावाचं आहे नातं. म्हणजे इकडे त्याच्या या रमनची आई पण असणार आहे. ओके, आपल्याला प्रश्न काय आहे? मोहनचे अमनशी नाते काय? मोहनचे अमनशी नाते काय विचारले आपल्याला. पुन्हा एकदा पाहूया. अमन हे राधाचे वडील आहेत, अमन राधाचे वडील आहेत. ओके, पुढे काय म्हणलेलं आहे? राधा ही मोहनची बहीण आहे. राधा ही या मोहनची बहीण आहे, म्हणजे मोहन आणि राधा बहीण भाऊ आहेत. पुढे म्हणलेले आहे मोहन रमनचे वडील आहेत, मोहन हा रमनचा वडील आहे. ओके, पुढे काय म्हणले? मोहनचे अमनशी नाते काय? मोहनचे अमनशी नाते काय? आता मला सांगा, राधाचे वडील आणि राधाचा भाऊ आहे, याचा अर्थ हे दोघे बहीण भाऊ आहेत. राधाचे वडील तेच मोहनचे कोण असणार आहेत? वडील असणार आहेत. मग आपल्याला साधा प्रश्न आहे, साधा अगदी सोपा प्रश्न झाला, मोहनचे अमनशी नाते काय? मोहनचे अमनशी नातं काय येईल बघा बरं. मोहनचे, या मोहनचे विचारले, या अमनशी नाते काय येईल? या मोहनचे अमनशी नाते काय येईल बघा पर्यायामध्ये. मोहनचे अमनशी नाते काय? मोहन अमनचा कोण लागतो? वडील. उत्तर काय येणार आहे? मोहन चे अमनशी नाते काय? ज्याच्याशी विचारलेलं आहे अमनशी वडील लागेल. पुढे घ्या, शेवटचा प्रश्न घ्या. शरयू आणि रितिका, शरयू आणि रितिका नाव दिलेत. शरयू आणि रितिका जुळ्या बहिणी आहेत. जुळ्या याचा अर्थ काय? एकाच वेळी जन्मलेल्या, आवळ्या जावळ्या म्हणतो आपण त्याला. शरयू आणि रितिका जुळ्या बहिणी आहेत. रोहन हा शरयूचा भाऊ आहे. रोहन हा शरयूचा भाऊ आहे.
रोहन हा शरयूचा भाऊ आहे. अनामिका ही रोहनची पत्नी आहे. आता यात नावं खूप दिलेत. अनामिका ही रोहनची पत्नी आहे. मनविता ही रितिकाची आई आहे. मनविता ही रितिकाची आई आहे. आलोक हा शरयूचा पती आहे. आलोक हा शरयूचा पती आहे. तर अनामिकेचे मनवितच्या पतीशी, अनामिकेचे मनवितच्या पतीशी, अनामिकेचे मनविताच्या पतीशी काय नाते आहे? अनामिकेचे मनविताच्या पतीशी काय नाते आहे? आता यात नावं खूप आहेत, त्यामुळे थोडासा गोंधळ होतो, पण रचना केल्यानंतर खूप सोपं आहे. पहा, शरयू आणि रितिका जुळ्या बहिणी, आपल्याला त्या दाखवले पाहिजे. शरयू आणि रितिका या दोघीजणी जुळ्या बहिणी आहेत. शरयू आणि रितिका, शरयू आणि रितिका या जुळ्या बहिणी आहेत, म्हणजे या बहिणी बहिणी आहेत. शरयू रितिका जुळ्या बहिणी आहेत. रोहन हा शरयूचा भाऊ आहे. याचा अर्थ रितिका, शरयू आणि रोहन हे बहीण भाऊ झाले. रोहन हा शरयूचा भाऊ आहे, म्हणजे रोहनच्या बहिणी शरयू आणि रितिका या आवळ्या जवळ्या बहिणी आहेत, म्हणजे बहिणीच झाल्या. ओके, आवळ्या जवळ्या असल्या काय किंवा कशा असल्या तर बहिणीच आहेत. पुढे काय म्हणले, रोहन हा शरयूचा भाऊ आहे. अनामिका ही रोहनची पत्नी आहे. रोहनची पत्नी अनामिका, अनामिका ही रोहनची पत्नी आहे. पत्नी म्हणल्यावर याच्यामध्ये नातं कसं दाखवलं पाहिजे? दोन्ही बाजूला बाण दाखवले पाहिजेत. रोहन, शरयू आणि रितिका हे बहीण भाऊ आहेत, याच्यामध्ये बरोबरची चिन्ह दाखवले, याचा अर्थ हे तिघे बहीण भाऊ आहेत. अनामिका ही रोहनची पत्नी आहे, म्हणजे रोहनची बायको आहे. पुढे काय म्हणलेलं आहे, मनविता ही रितिकाची आई आहे. रितिकाची आई मनविता, मनविता ही रितिकाची आई आहे. याचा अर्थ ती मनविता ही शरयूची पण आई झाली, मनविता ही रोहनची आई झाली, कारण हे तिघेजणी बहीण भाऊ आहेत. रितिकाची आई म्हणजे शरयूची आई असणार, म्हणजेच रोहनची आई असणार. ही तिघजणी मनविताची मुलं आहेत. पुढे काय म्हणले? मनविता ही रितिकाची आहे. आलोक हा शरयूचा पती आहे. आलोक शरयूचा पती. आता इथं जागा नाही आहे शेजार लिहायला. आलोक हा शरयूचा पती आहे. आता या ठिकाणी मी दाखवतो अशा पद्धतीनं बाण. याचा अर्थ शरयू आणि आलोक हे पती पत्नी आहेत. अनामिकाचे मनविताच्या पतीशी, या अनामिकेचे मनविताचा पती म्हणजे ही मनविता मुलगी आई आई आहे यांची, आणि तिचा पती, तिच्या पतीचं नाव दिलं आहे का? पती म्हणजे म्हणजे या तिघांचं वडील, म्हणजे मनविताचा पती म्हणजे या तिघांचे वडील, म्हणजे मनविता आणि यांच्यामध्ये नवरा बायकोचं नातं आहे. मनविताची नवरा तो रोहनचा, शरयूचा आणि रितिकाचा वडील झाला. ओके, तर अनामिकेचे मनविताच्या पतीशी हे नातं काय येईल? वडिलांचा मुलगा आहे हा रोहन, रोहनचे वडील आहेत हे, ही आई आहे आणि आईचा नवरा म्हणजे वडील आहेत, म्हणजे रोहनचे वडील आहेत हे. अनामिकेचे रोहनच्या पतीशी म्हणजे रोहनच्या वडिलांशी नातं काय येईल? नवऱ्याचे वडील आहेत म्हणजे कोण लागेल ते? सासरे. आणि पर्याय पहा, सून, कन्या, बहीण, काहीच नाही. पर्याय पहा, सून, कन्या, बहीण, कजन घेऊ. कजन म्हणजे काय? मग मला सांगा, अनामिकेचे मनवितेच्या पतीशी नातं काय? तिच्या वडिलांचा म्हणजे रोहनच्या वडील आहेत आणि ही अनामिका रोहनची बायको आहे, मग या दोघांच्या मध्ये नातं काय येईल? रोहनचे वडील हे अनामिकेचे कोण लागणार? सासरे लागणार. आणि या रोहनच्या वडिलांची कोण झाली? ही अनामिका सून झाली. त्यामुळे उत्तर काय येईल? सून. पर्याय क्रमांक 1. ओके, धन्यवाद मित्रांनो. थांबूया आपण या ठिकाणी.